Typical Archuu तुमचं स्वागत आहे. दादू दुपारी झोपेत असा डचकून उठतो, जेणेकरून तो ते माऊली भूताचं फॅट भरले त्याला बघा असा गागून उठतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला बघून देते नाही. आणि आता आपला चहाचा टाईम झालेला आहे, तो पण झोपेत बोलतोय मम्मी चहा. वाजलेली आहे 5, 5:15, त्यामुळे आता मी चहा ठेवते सगळ्यांसाठी. मुली पण आलेल्या आहेत, आम्ही सर्वजण आता चहा घेणार आहोत. दादू तर झोपेतच चहा चहा करून राहिला, त्यामुळं मी उठली त्याच्यापासून आणि आता मी चहा ठेवते. शाळेतून आल्या मुलींचा गोगाट राहतो, त्यामुळे मला व्हिडिओ पण एवढी खास करता येत नाही आहे. हे बघा शाळेतून आल्या मुली, त्यांचे दप्तर वगैरे कुठं पडले. दिवा चालूच आहे अजून माझा देवाचा. अशा प्रकारे मी शोच्या वस्तू लावून दिल्या होत्या घर आवरलं तेव्हा, आणि हे त्यांचा पसारा चालूच आहे. वरती सगळ्या बावल्या ठेवून दिलेल्या आहे. पोरं खूप घाण करत असतात त्यांना. आणि दादू झोपेले अजून, म्हणजे लोळतोय, पूर्ण झोपेत नाही तो. 5:15 वाजलेले आहे, चहा उकळत आहे.
अशा प्रकारे घर आवरून होतं आहे. मी चहा ठेवून दिलेला आहे. चहा ठेवल्यावर मी थोडा वेळ बाहेर पण बघून येते, कपडे वगैरे काढते, कपडे काढून आणते, घर आवरते, आडवं तिडवं चालूच होतं. आणि मी बाहेर गेली तर बघते तर काय बाहेर खूप चिमण्या दाणे टोचित होत्या. मी अजून दाणे टाकले त्यांना आणि चिमण्यांची मजा बघत होते. असा आमचा संध्याकाळचा नजारा दारापुढे असतो, रोजचाच असतो चिमण्यांमुळे. चिमण्या आता दारापुढं मला छान वाटतं बघायला. मी त्यांना दाणे टाकले, पण दादू का त्यांना खाऊन देत नव्हता. म्हणजे आमचा दादू नाही, शेजारचा दादू, आमचा दादू झोपेलच होता. अशा त्या मस्त दाणे टोचित होत्या, त्यामुळे मी मजा बघत होते. असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं होतं. हे बघा माझा चाफा आता मस्त असा फुटलेला आहे. हे आमच्या दारापुढलं नजारा आहे. मी चिमण्यांचीच मजा बघत होते, त्या अशा भुर्र उडून जात होत्या, येत होत्या जात होत्या, चालूच होतं त्यांचं. कसं वाटतंय चिमण्यांना बघून. हे बघा कशा भुर्र उडून गेल्या त्या रामफळाच्या झाडावर. गाड्या वगैरे आल्या का पळून जातात त्या. 5, 5:15चं हे वातावरण आहे आमचं. घरामध्ये आली मी, चहामध्ये दूध टाकलेलं होतं. चहा मस्त उकळला. चहा मी जास्त वेळ उकळत ठेवते, जेणेकरून चहा खरपूस होतो आणि घट्टपणा होतो. मला जास्त उकळलेला चहा आवडतो. जो मी घाईघाईत करेल त्या चहाला मला टेस्ट लागत नाही, त्यामुळे तो एक फक्त चहा म्हणून पिते मी. पण असा चहा मला कायम लागतो, खरपूस असा. माझ्या चहाला पावडर पण जास्त असते आणि थोडा गोड लागतो मला. आणि आता मी सगळ्यांना सोबतच चहा गाळत आहे, पोरांना पण आम्हाला पण.
म्हणजे एक सोबतच चहा सगळ्यांचा होऊन जाईल. आणि आज आमचा स्वयंपाकाचा वेगळाच बेत होता. त्याआधी आम्ही आज खाऊ आणलेला होता जत्रेचा, तो आम्ही आज सगळे मिळून बसून खाणार होतो. आमच्या घरात काही करायचं असले आम्ही सगळे मिळून मिसळूनच असतो, त्यामुळे आम्ही तो खाऊ खाल्लेला आहे, खाऊ खात आहोत. आणि एक विशेष म्हणजे आमच्या दादूला भत्ता खूप आवडतो. आम्ही भत्ता म्हणतो खाऊला, त्याला खूप आवडतो, त्याच्यासाठी कायम घरात असतोच असतो. अशा प्रकारे मी त्याची शूट करत होते, तो भत्ता खात होता. बघा त्याची खाण्याची स्टेप बाय स्टेप चालू आहे. एकदम मूठ भरून घेतो, तोंड पूर्ण भरून घेतो आणि मग चावायची मजा घेतो. अशा प्रकारे आमचा दादू खाऊ खात होता, त्याची मजा येते खाऊ खात असताना. तोंड बघा त्याचं. आणि हो, आता मी सात साडेसातला, सातला नाही साडेसहा पावणे सातला सुरुवात केली आहे स्वयंपाकाची. स्वयंपाक म्हणजे आमचा मेनू वेगळाच होता आज. वडे करायचे होते, तर आम्ही घरीच वडे करणार होतो, ते पाव आणणार होते. तर मी वड्यांना अशी मिरची दळून घालते, थोड्याशा मिरच्या, लसूण, आपलं जिरा आणि ओवा हे दळून घेते. आपलं घरगुती पीठ आहे, सम्राटचं नाही आहे, घरच्या डाळीचंच पीठ आहे. ते पीठ आणि मिरची काढलेली न सोडा टाकता मी मळून घेते. अशा प्रकारे मी ते पीठ कालून ठेवते. चवीपुरतं मीठ, पीठ कालून ठेवते. पीठ भिजवतो मी भांडी वगैरे घासून घेते, तेल तापायला ठेवून देते. नंतर आम्ही गरमागरम वडे काढणार आहे, त्यासोबत हिरवीगार मिरची तळलेली आणि आपला लाल लाल कांदा. असा आमचा आज बेत आहे, कारण आम्ही खाऊ खाल्ल्यामुळे आम्हाला कोणाला एवढी भूक नव्हती. हे आम्ही शॉर्टकट एक एक दोन दोन वडा खाऊन शॉर्टकट करणार होतो. हे बघा, मिरच्या मला वड्यांसोबत खूप आवडतात तळलेल्या, त्यामुळे मी मिरच्या हमखास तळतेच. आणि मी मिरच्यांची कापण्याची पद्धत तुम्हाला दाखवलीच आहे. मला मधून मिरची मी कात्रीने कापते. आणि हा मस्त आपला वडा पोहत आहे तेलामध्ये. कसा वाटतो मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरपूस असा वडा मी पोहून घेत आहे, त्याला तळून घेत आहे आणि मग मी खाणार आहे. आधी मी मुलांना देणार आहे, नंतर मी खाणार आहे. आता मी हे तुम्हाला दाखवते कारण मध्ये तेल जात नाही आहे, आम्ही घरीच वडे काढतो. हे बघा, खूप गरम होता त्यामुळे मी हे बघा मध्ये काहीच तेल गेलेलं नाही आणि टेस्ट पण खूप छान आहे. अशा प्रकारे आम्ही घरगुती वडे काढतो. महिन्यात एकदा होता आमच्या घरामध्ये वड्यांची टेस्ट. अशी मिरची कसं वाटतं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप छान झालेली आहे, नक्की करून बघा टेस्ट आणि तुम्ही पण ट्राय करा. घरचे वडे ते घरचे वडे. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.